देशमुख आपण देखील विनंती आहे, शालेय व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्यांना अमोल अमोल शिंदे, त्याचप्रमाणे उद्धव देशमुख आपण देखील विनंती आहे, कृपया आपण गेटवर यावं. साहेबांचा यथोचित आपण सन्मान करावा. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आमचे परममित्र संजूभाऊ देशमुख, त्याचप्रमाणे सुनील मंडलिक आलेले आहेत. त्यांचं कृपया गेटवर या. या ठिकाणी गावचे पोलीस पाटील बाळासाहेब देशमुख देखील आलेले आहेत.
आजच्या या बाल आनंद मेळाव्याच्या दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अकोले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आमचे सन्मित्र सन्माननीय मोहन बोरसे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले अकोले टाइमचे संपादक आमचे सन्मित्र अमोलजी शिर्के, उंचखडकच्या प्रथम नागरिक, या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे सन्मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे, स्वराज्य माझाचे संपादक आमचे सन्मित्र आबासाहेब मंडलिक, या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मित्र, खरं तर आपल्या हा सर्वांचा आनंद पाहून या ठिकाणी मी जास्त काही बोलणं उचित होणार नाही, परंतु या शाळेचा जो काही साहेब चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्या सर्वांचे मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक रवींद्र रुबोते सर व त्यांच्या सर्व टीमने आणि गावकऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम झालंय. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे मित्र ॲडव्होकेट सागर शिंदे व त्यांच्या शालेय व्यवस्थापन समितीतील सर्व पदाधिकारी, सर्व सन्मान्य सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक रुपवते सर व त्यांचे सहकारी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर आपण सर्वजण साहेब जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून पुढे आलेले सर्व मान्यवर आहोत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यामधून शिकणारे आज जगामध्ये वेगवेगळ्या पदांवर कार्यरत आहेत. आणि पहिलं तर मला आठवतं सागर भाऊ, जीवन शिक्षण विद्या मंदिर, त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, असं जे काही नामकरण झालंय, त्यामुळं हळूहळू शिक्षणाच्या या बदलत्या प्रवाहामध्ये आपण सर्व सामोरे जात असताना आपल्या पालकांना अधिकाधिक चांगले शिक्षण देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतायत. या उंचखडक गावामध्ये अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने आलो. या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपदाची धुरा सागरभाऊ यांनी घेण्याच्या अगोदरही या शाळेमध्ये अनेक कार्यक्रमांना येण्याची संधी मिळाली. खरं तर एखाद्या गोष्टीमध्ये लोकप्रियता मिळवणं खूप सोपी गोष्ट असते, परंतु साहेब ती लोकप्रियता टिकवून ठेवणं हे मोठं अवघड काम असतं आणि ते अवघड काम या ठिकाणी सागरभाऊ, आबासाहेब मंडलिक असतील, सर्व त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि सर्व गावकरी मंडळी त्यांना यथेच्छ असं मदत करतायत, सहकार्य करतायत. इंग्लिश मिडियमची मुलं या ठिकाणी मराठी माध्यमाच्या शाळेत आली. खरं तर हा शिक्षक आणि सर्व शालेय व्यवस्थापन समितीच्या पदाधिकारी यांच्यावर टाकलेला हा विश्वास आहे आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या दृष्टीनं या शाळेचं नाव आज महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या पटलावर उंचखडक बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं नाव गेलेलं आहे. ही आपल्या सर्वांसाठी गावकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या सर्वांना ही अभिमान वाटावी अशी ही घटना आहे. सागर भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व आपल्या पालकांना, विशेषतः शाळेचे मुख्याध्यापक रुपवते सर्व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेअभावी मी माझ्या शुभेच्छा पर मनोगताला या ठिकाणी पूर्णविराम देतो. आणि यानंतर मी विनंती करतो आमचे मित्र अमोल शिर्के साहेब यांनी शुभेच्छा व्यक्त कराव्यात आणि त्यानंतर सन्माननीय बोरसे साहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
पत्रकार सागर शिंदे तसेच उपक्रम शिक्षक रवींद्र कोंबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली उंचखडक बुद्रुक या शाळेचा जो कायापालट झाला आहे, त्या कायापालटामध्ये आम्ही शाळेचा वाटा ओतू शकलो, याचं सौभाग्य आम्हाला लागलं. आणि आज या कार्यक्रमाबद्दल आम्हाला सागर सरांनी, रवींद्र कोंबे सरांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या उंचखडक या गावामध्ये आम्हाला बोलवलं, खरे तर आमचं भाग्य समजतो की या गावामध्ये मला यायला भेटलं. सुरुवातीला माझी जेव्हा 5 महिन्यापूर्वी पोस्टिंग झाली होती अकोले येथे, तेव्हा आमचे जे सहकारी असतात पूर्ण हद्दीची माहिती देतात आणि माझे जवळपास जेवढे सहकारी असतील किंवा पोलीस ब्रदर असतील, ऑफिसर असतील, त्यांनी मला सर्वात आधी उंचखडक या गावाची माहिती दिली होती. तर त्यांनी मला सांगितलं होतं की एक बंद पडलेली शाळा सुरू करण्यासाठी तिथल्या सागरभाऊ शिंदे, त्यांची टीम आणि गावकऱ्यांनी जे मोलाचं काम केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी भरपूर माहिती दिली. आणि मी ठरवलं की आपण पहिले गाव भेट उंचखडक येथे देऊ, परंतु कामानिमित्ताने काही जमलं नाही मला. नंतर एखाद्या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या. निवडणूक लागल्यानंतर बूथ भेटीमध्ये मतदान करायला भेटी द्याव्या लागतात. तर मी माझ्या सगळ्यांना सांगितलं की सर्वात पहिले आपण उंचखडक गावाला भेट देऊ, कारण आपली सुरुवात चांगली व्हायला पाहिजे म्हणून. आणि पहिल्यांदा मी येथे आलो आणि योगायोग सागरभाऊ नव्हते तेव्हा, परंतु इथे आल्यानंतर मी जे शाळा पाहिली आणि त्यांना फोन केला, ते 15 दिवसामध्ये इथे हजर झाले आणि त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी ऐकल्या. तर खरोखर आम्ही तिथे आलेलो आहेत, ज्याचे महत्वपूर्ण व्यक्तिमत्व आहेत, ज्यांना इथं जवळपास मराठी शाळेतून शिकून पुढे आलेले आणि लहानपणापासून आपला जो ऋणानुबंध आहे मराठी शाळेचा, पहिलीपासून सातवीपासून मी सुद्धा मराठी शाळेत शिकलेलो आहे. तर खरोखर म्हणजे ते जे कर्ज आहे ते सागर शिंदे भाऊ त्यांची टीमने फेडलं. बाबासाहेब असेल, त्यांचे सहकारी असतील, त्यांची टीम असेल, रुपती सर, मॅडम असतील, इथले पुत्र सरपंच आहेत, तसेच नागरिक आहेत, यांनी एक बंद पडलेली शाळा ही सुरू केली आणि तिथे सुरू नाही केली तर विविध प्रकारे मानांकन भेटले त्या शाळेला. तर मी मागच्या वेळेस सागर भाऊंना फोन केलो होतो की मी सुद्धा माझ्या गावामध्ये जी प्राथमिक शाळा आहे तर असं चांगली करण्याचा प्रयत्न करणार. आणि मी तो जवळपास 70 फोटो काढले, म्हणजे प्रत्येक वर्गात जाऊन फोटो काढले. आणि आमचे सरपंच, आमची पण एक टीम आहे, आमच्या युवा क्रांती प्रतिष्ठान म्हणून आहे, तर त्या मुलांना पाठवले. त्यांना म्हटलं याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या गावची शाळा बनवू, जेणेकरून इंग्लिश मीडियममध्ये जे मुलं जातात किंवा आपले पालक गरीब असतात, ते दर्जेदार शिक्षणासाठी काही मुलं पाठवू शकत नाही, तर त्यांचा तोल अनुभव यावा किंवा त्यांच्याकडे चांगल्याच प्रकारे दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून आम्ही सुद्धा सागरभाऊकडून आम्ही ही दीक्षा घेतली असं समजा. आणि आम्ही सुद्धा आमच्या गावामध्ये हा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर एक गाव जर एकत्र आलं आणि त्यांचा लीडर चांगल्या प्रकारे भेटला तर काय होऊन करू शकतो हे या शाळेकडून किंवा सागरबाबू शिकण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट, आता जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आमच्याकडे होत नाही, तर हे सुद्धा आम्ही इथून पुढे आमच्या प्राथमिक शाळेत सुरू करू. लहानपणापासून आपण बघतो आपल्याकडे मोबाईल असतो, आपण युट्यूबमध्ये बघतो. युट्यूबमध्ये विद्यार्थी शाळेचं दिलं जातं की विद्यार्थी कसे सक्षम बनवले जातात, लहानपणापासून त्यांना कशा कशा प्रकारे दिले जातात. तर आज ही जी खाऊगल्ली आम्ही तुम्ही आयोजित केली आहे शाळा समन्वय समितीने, तर हा कार्यक्रम अतिशय संस्कृत उपक्रम आहे. लहानपणापासून मुलांना हे कळतं की आपले आई बाप काय कष्ट करतात दोन पैसे कमवण्यासाठी, त्यांना त्यांच्या व्यथा करत असतात. या मार्गातून त्यांना कळेल. दुसरी गोष्ट, स्वावलंबन म्हणजे कसं असतं. आतापासून त्यांनी जर हे धडे गिरवले तर भविष्यात ते फक्त नोकऱ्या मागे न लागता स्वावलंबी सुद्धा बनू शकतात. हे दोन धडे या आजच्या खाऊगल्लीच्या कार्यक्रमातून आपण दाखवून दिले. त्याबद्दल साहेब तुम्ही सगळ्यांचे आभार, अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आम्ही सुद्धा भविष्यात आमच्या सर्व शाळेमध्ये हा उपक्रम सुरू करू. की आता आम्हाला पुरवलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सागरभाऊ शिंदे प्रथम नागरिक आबासाहेब म्हणले, तसेच रुपये सर, मॅडम, तसेच इथले ग्रामस्थ. बघा, कुठलीही गोष्ट करण्यासाठी सगळीकडे कुठं काही करू शकत नाही. जेव्हा तुमचं गाव, तुमचे ग्रामस्थ तुम्हाला सहकार्य करणार, तेव्हाच तर तुम्ही मदत करू शकतात. सर्व सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय गोष्टी घडत नाही. तर मी गावकऱ्यांचे आणि सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज मला इथं बोलवलं, मला संधी दिली बोलण्याची, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुम्ही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या शाळेला, तुमच्या टीमला भविष्यात अजून चांगल्या करण्याची प्रेरणा मिळो अशी इच्छा ईश्वराकडे व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटो कोणातरी गेला ना आता पत्रकार ते बुके देणार हो काका हो.
जे नाईक आपल्या शाळेसाठी काम करीत असतात असं.
उंचखडक बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सार्वभौमचे संपादक आमचे सन्मित्र सागर शिंदे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अकोले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सन्माननीय बोरसे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी ॲडव्होकेट सागर शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
जे नाईक आपल्या शाळेसाठी काम करीत असतात असं.
उंचखडक बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सार्वभौमचे संपादक आमचे सन्मित्र सागर शिंदे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अकोले पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सन्माननीय बोरसे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी ॲडव्होकेट सागर शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
पुढे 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 पुढे. कोणाला द्यायचे? किती द्यायचे? ते काय सुट्टे आहे ना अमोलला का? आयला मग आता अमोलला चिल्लर जाईल एवढी. हा, फोन पे मारितो अमोलला 80. ठीक आहे, तुम्ही मागे सारखं.
रुपये लागत का मग?
काय हे लागत आहे का?
लागत आहे तुम्हाला?
200 रुपये.
200.
200 रुपये, 10-10, 20-20 रुपये.
एक एक. आता कुठून आणू मी 10-10ची? हे तर आणले, आता हे कुठंतरी वाटून द्यायचे. मी आता होते माझ्या ऑफिसमध्ये पडेल बरेच शिल्लक. ते आता काही वाटू थोडी थोडी.
मला पार्सल न्यावं लागेल.
नाही नाही, कोणासाठी?